Hi, good morning.
काय बुट मारू?
Oh God, stupid. अरे, गुड मॉर्निंग म्हणजे सुप्रभात.
होय होय, असं आहे का?
What is your name?
What is वरण आणू?
नाही नाही, नेम.
मी आहे सखूबाई.
I am Sweety and she is Sonu.
लई चवदार वाटली, सोन्याची आहे का?
नाही, माझं नाव सोनू आहे.
होय होय, असं आहे का? तुम्ही किती शिकतात?
आम्ही दोघी दहावीत आहोत.
काय दहाव्यात?
दोघी दहावी शिकत आहोत. तुम्ही कितवीत आहात?
मला काय कसली शाळा, मी तर कामाला जाऊन पैसे कमवते. तुमच्याजवळ आहे का पैसे?
नाही, मला पैशांची गरज नाही. मी मोठे झाल्यावर जॉब करून पैसे कमवीन. आता मला माझे डॅड सगळं आणून देतात.
काय, तुझी दादी तुला सगळं आणून देते?
नाही नाही, डॅडी नाही, तिचे वडील तिला सगळं आणून देतात.
होय होय, असं आहे का?
Okay guys.
काय, मी तुला गाय दिसले? चप्पल फेकून हाणू का?
नाही, गाईज म्हणजे मैत्रीण.
होय.